youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
लायन्स क्लब ऑफ पनवेल व कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक विकास संस्था खारपाडा, यशस्वी अकॅडमी फॉर स्किल पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने खारपाडा भगतनगर दत्त मंदिर सभागृह येथे रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला. या रोजगार मेळाव्याचे उद्घाटन पेणचे नायब तहसीलदार नितीन परदेशी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे पेण विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष तथा कैलासवासी मोरेश्वर भगत सार्वजनिक वाचनालय ग्रंथालय अध्यक्ष दयानंद भगत, लायन्स जिल्हा समन्वयक ज्योती देशमाने, लायन्स RC season Suyog पेणचे लायन्स क्लब पेण अध्यक्ष प्रदीप पाटील, लायन्स सचिव अशोक गिलडा, लायन्स खजिनदार मनोज म्हात्रे, लायन्स कॉर्डिनेटर प्रमोद गजहंस, लायन्स प्राईड पेण शशिकांत भगत, शिक्षक तेल अध्यक्ष नथुराम म्हात्रे, पेणचे नायब तहसीलदार नितीन परदेशी, पेण विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष नरेंद्रदादा ठाकूर, पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दयानंद भगत, पेण तालुका शिक्षक मतदारसंघाचे अध्यक्ष नथुराम म्हात्रे, जिते पंचायत समिती अध्यक्ष धर्मेंद्र म्हात्रे, विद्यार्थी संघटना उपाध्यक्ष गणेश घरत, जिते माजी उपसरपंच DD Mhatre, जिते माजी उपसरपंच संदेश ठाकूर, मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक विकास संस्थेचे अध्यक्ष माजी सरपंच रश्मी भगत, मोरेश्वर भगत सार्वजनिक वाचनालय ग्रंथालय उपाध्यक्ष नरेश रमेश घरत, दुष्मी खारपाडा सदस्य अनिता भगत, दुष्मी खारपाडा सदस्य भाजप सरचिटणीस सदस्य भाजप चिटणीस हिरामण घरत, खारपाडा राष्ट्रवादी काँग्रेस शाखा अध्यक्ष माजी सरपंच अरुण घरत, मोरेश्वर भगत ग्रंथालय सल्लागार माजी उपसरपंच हसुराम ठाकूर, पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष प्रकाश ठाकूर, पेण तालुका अपंग प्रहार संघटना अध्यक्ष भालचंद्र भगत, कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक संस्था उपाध्यक्ष मालती म्हात्रे, संस्थेच्या शैक्षणिक संस्था सदस्य मेघा पाटील, ग्रंथालयाच्या सदस्य कुंदा ठाकूर, माजी उपसरपंच परशुराम घरत, मनसे प्रमुख रमेश पाटील, रोशन घरत, मोरेश्वर भगत सार्वजनिक ग्रंथालय सेक्रेटरी कैलास रुठे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष बाळूरामा घरत, किशोर ठाकूर, विराज भगत, सुजित ठाकूर, चंदू पाटील, समीर ठाकूर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी 200 सुशिक्षित बेरोजगार यांनी ऑनलाईन अर्ज भरले होते. त्यापैकी 22 बेरोजगारांना नोकरी देण्यात आली. यावेळी MIDC, Patalganga रसायनी तसेच बेलापूर येथील 13 कंपन्या रोजगार मेळाव्यात सहभागी झाल्या. ज्यांनी रोजगार मेळाव्यात येऊन आपला अर्ज दाखल केलेल्या तरुण तरुणींना लवकरच नोकऱ्या देण्यात येणार आहेत. रोजगार मेळावा खारपाडा परिसरात होण्यासाठी होणाऱ्या तालुकाध्यक्ष दयानंद भगत यांनी लायन्स क्लब फॉर पनवेल अध्यक्ष MG Chavan यांना विनंती केल्यानुसार रोजगार मेळावा यशस्वीरित्या पार पडला. यावेळी कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक संस्थेतर्फे कंपनीच्या प्रतिनिधी यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले.
I am Omkar Madhukar Patil. मी पेणवरनं आलो आहे. मी लायन्स क्लब ऑफ पनवेल यामध्ये रोजगार मेळाव्यासाठी आलो होतो. तर यामध्ये मला ऑप्टिकल कंपनी यामध्ये मला इंटरव्ह्यूसाठी first round pass. Okay, so thank you for this.
मी Lion H.G. Chavan, President, Lions Club of Panvel आणि Regional Director, Yashasvi Academy for Skill. आज आपण इथं लायन्स क्लब पनवेल आणि कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक विकास संस्था खारपाडा पेण आणि यशस्वी अकॅडमी फॉर स्किल यांच्या संयुक्त विद्यमानाने रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. त्यासाठी जवळजवळ 200च्या वर मुलांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ह्या 10 दिवसात हे घडून आले. त्यात भगत साहेबांचं फार महत्त्वाचं मोलाचे आहे. त्यांची सगळी टीम रजिस्ट्रेशनला तयार होती आणि आज सकाळीच उद्घाटन झालं आणि मुलं मोठ्या संख्येने हजर होते. प्रत्येकाने रजिस्ट्रेशन केलेले आहे आणि ह्या मेळाव्यासाठी जवळजवळ 12 कंपन्यांनी ऑलरेडी रजिस्टर केलं होतं आणि आज 2 कंपन्या ॲडिशनल आलेल्या आहेत आणि एक अशी संस्था आलेली आहे ज्याच्यामध्ये प्रथम एज्युकेशन फाउंडेशन उसरली, त्या ठिकाणी मुलांना ते प्रशिक्षण पण करतात आणि त्यांना 45 कोर्स देऊन NSD certificate त्यांना नोकरीवर पण लावतात. अशा हां. आणि हा लायन्स क्लबचा उद्देश आहे. लायन्स क्लब उद्देश आहे की युथ लोकांची एम्पॉवरमेंट करून डेव्हलपमेंट करायची, हा एक उद्देश आहे. आणि एक आम्ही माध्यम आहोत आणि आम्हाला सामाजिक संस्था ह्या लागतात, कारण त्यांच्याकडे युवकांचे बायोडेटा होतात, त्यांचे एक हे असतं की बाबा आपल्या मुलाला लावावं आणि त्या दृष्टीने आम्ही एक खारपाडा आहे, जेणेकरून ज्या आमच्याकडे 10-12 कंपन्या आहेत त्या पाताळगड साईडच्या, तळोजा साईडच्या आहेत, त्यानंतर असे खोपोलीचे आहेत, त्या ठिकाणी ही मुलं येतात म्हणून या लावलेलं आहे आणि त्याला उत्स्फूर्त उपस्थित मिळालं आहे. आणि आत्तापर्यंत जवळजवळ 15 ते 20 लोकांना HRने सिलेक्टेड करून शॉर्टलिस्ट करून कंपनीमध्ये इंटरव्ह्यू पाठवलेले आहेत आणि आम्हाला होपफुल आहेत. बाकीच्या मुलांचे पण शॉर्टलिस्ट केलेले आहेत आणि मान्यवरांचे असतील त्यांना आपण लेटर ऑफ इंटेंट दिलेले आहेत आणि त्यांना कंपनीसाठी तिथे जाऊन त्यांचा डिटेल इंटरव्ह्यू होऊन त्यांचं पॅकेज होईल. काही लोकांचं जसं अनुभव नसेल तर त्यांना 15 ते 20 या पॅकेजमध्ये मिळतील. काही मुलं अशी होती त्यांचं अनुभव होता 2 ते 3 वर्षाचा, 4 वर्षाचा आणि त्यांना जवळजवळ 3 ते 4 लाखाच्या वर त्यांचं पॅकेज डिसाईड कंपनी करतील. जे आता एका विद्यार्थ्याला आपण VMसाठी सिलेक्शन केलेलं आहे, त्याचं 3.5 लाखाचं पॅकेज आहे आणि त्याला डेफिनेटली त्याला 4 लाखाचं पॅकेज मिळेल. आणि म्हणजे की मला एवढाच पगार पाहिजे हे त्यापेक्षा तुम्ही जॉब फेअर अटेंड करा, कंपनीचा अप्रोच व्हा, हे आमचं माध्यम आहे आणि जो आमचा उद्देश आहे तो सफल होण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये असं आहे की जरी आता 15 झाले, अजून 3.5पर्यंत आहेत, अजून मुलं येतील. काही मुलं येऊ शकले नाहीत कारण ते ड्युटीवर आहेत. ते आल्यानंतर त्यांचं रजिस्ट्रेशन करून त्यांना आम्ही कंपनीमध्ये लाईनअप करू, रजिस्टर करून त्यांचे हे लायन्स क्लबचे आणि कैलासवासी मोरेश्वर भगत शिक्षण सामाजिक संस्थेचे हे उद्दिष्ट आपल्याला पार पाडता येईल यासाठी मला लायन्स क्लब ऑफ पेन प्राईडचे पण सहकार्य मिळालेले आहे. त्यानंतर सकाळी मान्यवर येऊन गेले, नायब तहसीलदार आले होते, नंतर प्रांत ऑफिस पण काही व्हिजिट देऊन जाणार आहे आणि याचा जो आपण जो उद्देश फुलफिल होईल असं मला आशा वाटते. आणि आपण पण तुमच्या यूट्यूबवर चॅनलवर तुम्ही हे माध्यम दिले होते, त्यामुळं आपण तळागाळातल्या मुलाकडे गेलो तर मी प्रेसवाल्यांचं पण आभार मानत आहे, जेणेकरून आम्ही तुमचं माध्यम कसं आता अलीकडची पिढी यूट्यूबवर बघत असते, त्यामुळे काही रजिस्ट्रेशन त्याच्या थ्रू आले असतील आणि आता कंपनीशी काही कनेक्ट झालेले आहेत. आणि प्रत्येक उमेदवाराला सांगितलं की तुम्ही प्रत्येक कंपनीकडे जावा, म्हणजे त्यांचं आम्ही एक लिस्ट लावलेली आहे 12 कंपनीचे, 2 कंपन्या त्या नवीन त्या लावले, त्यांना गाईड करायला आमचे प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर प्रमोद भोजन सांगितलं की तुम्ही त्या कंपनीचे नाव बघा, तुमची क्वालिफिकेशन बघा आणि त्यांचं जे पॅकेज आम्ही बोर्डावर लावलेलं आहे त्याप्रमाणे त्या कंपनीत जाऊन तुम्ही ऑन the spot register करा. आणि आजप्रमाणे आम्हाला होपफुल आहे, आता 20 झालेत, अजून 10-15 होतील आणि 35च्या वर आकडा जाईल. आउट ऑफ ते 200-250 लोकांच्यापैकी जर 35 झाले म्हणजे 20-25% लोकांना मिळाले, आम्ही धन्यवाद मानतो आणि आमचं उद्देश सफल होईल.
लायन क्लबचे अध्यक्ष चव्हाण साहेब हे गेल्या वर्षी आम्ही लायन क्लब आणि कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक विकास संस्था खारपाडा यांच्या माध्यमातून इथल्या ज्या आदिवासी वाड्या आहेत त्या आदिवासी वाड्यांवर अन्न धान्य पुरवठ्याचं काम लायन्स क्लब यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी कार्यक्रम आम्ही राबवला गेला. त्याचवेळी चव्हाण साहेबांनी आमच्या चर्चा झाल्या की मी चव्हाण साहेबांना विनंती केली की आमच्या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून जास्तीत जास्त जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना नोकऱ्या मिळवण्यासाठी आमचा प्रयत्न असतं. मी चव्हाण साहेबांना विनंती केल्यानुसार चव्हाण साहेबांनी हा जो आज इथं तरुणांचा रोजगार मेळावा उपलब्ध केला आणि या रोजगार मेळाव्यामुळे या भागात या तालुक्यामध्ये असंख्य तरुणांना नोकऱ्या मिळणार आहेत आणि मिळतील अशी मला खात्री पूर्णपणे झालेली आहे. मी वर्षभराच्या याच्यामध्ये यांची जी अकादमी आहे त्याच्या माध्यमातून अनेक पोरं या रसायनी भागामध्ये आपण नोकऱ्या देण्याचं काम केलेलं आहे. आणि आज म्हणजे आपला जो प्रश्न आहे की ह्या लायन्स क्लबच्या माध्यमात खरोखर लायन्स क्लबच्या जे त्यांचं कार्य आहे ते खरोखरच म्हणजे कुठल्याही राजकीय, मी पण पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे, पण माझ्या अंगात 80% समाजसेवा आणि 20% राजकारण या उद्देशाने आम्ही प्रत्येक वेळी संस्थेच्या माध्यमातून कामं करतोय. पण लायन्स क्लबचा कुठल्याही प्रकारचा उद्देश नसताना सुद्धा आज त्यांनी या भागामध्ये आज हा कॅम्प लावून आज तरुणांना नोकऱ्या देण्याचं काम या सर्व टीमनी आणि या कंपन्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी आमच्या संस्थेच्या वतीनं, आमच्या कार्यकारिणीच्या वतीनं चव्हाण साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचं मी आभार मानतो. आणि आज आपण सुद्धा जे इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल पण मी संस्थेच्या वतीनं आभार मानतो. आम्ही बऱ्याच ग्रुपवर आणि बऱ्याच ठिकाणी लायन्स क्लबच्या वतीनं ज्या निमंत्रण दिलेलं होतं त्या त्या गावामध्ये त्या त्या कार्यकर्त्यांना कामाला लावून घरोघरी जाऊन त्यांचे हँडबिल्स वगैरे पोचवण्याचं काम केलं. म्हणून आज इथं मला वाटतं 200च्या वरती ना, 200च्या वरती आपण रजिस्ट्रेशन इथं आपण करू शकलो. आणि या लायन्स क्लबच्या वतीनं आपण एक 17-18 लोकांना आता पोरांना आपण लेटर दिलेलं आहे. अजून इथं युवकांचा 3 वाजेपर्यंत असल्यामुळं योग चालू राहणार आहे. मला आशा आहे या विभागातील आणि या तालुक्यातील जास्तीत जास्त तरुण लायन्स क्लबच्या माध्यमातून नोकऱ्या मिळतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.